भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दोन वेळा लोकसभा निवडणूक लढले होते, पण या दोन्ही निवडणुकीत बाबासाहेबांचा पराभव झाला होता. या पराभवामुळे काँग्रेसचे विरोधक आजही कायम काँग्रेसवर टीका करताना दिसतात. स्वतंत्र भारताची राज्यघटना लिहिणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा काँग्रेसने ठरवून पराभव केला असं कायम बोललं जातं. देशाच्या स्वातंत्र्यानंतर चार वर्षांनी पहिल्या लोकसभा निवडणुका झाल्या. पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकावन्न ते एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे बावन्न अशी जवळपास चार महिने या निवडणुकीची प्रक्रिया चालली. निवडणुकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुंबईतून म्हणजेच तेव्हाच्या बॉम्बे प्रांतातून निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. त्यांचा मतदारसंघ उत्तर मुंबई हा द्विसदस्यीय मतदारसंघ होता. याचा अर्थ एकाच मतदारसंघातून सर्वसाधारण आणि राखीव असे दोन खासदार निवडून द्यायचे. सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे एकावन्न रोजी आंबेडकरांनी हिंदू कोड बिल आणि इतर काही मुद्द्यांवरून केंद्रीय कायदे मंत्रीपदाचा राजीनामा दिला होता आणि ते लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागले. मात्र तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी आंबेडकरांना निवडून येऊ द्यायचं नाही असा चंग बांधला होता. याची जबाबदारी त्यावेळी मुंबईचे अनभिक्ष सम्राट स का पाटील यांच्यावर सोपवली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शेड्यूल कास्ट फेडरेशनने केवळ पस्तीस जागा लढवल्या. त्यातलेच एक उमेदवार स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. त्यांनी सोशलिस्ट पार्टीशी एक नोव्हेंबर एकोणीसशे एकावन्न रोजी दिल्लीत युतीचा करार केला होता. उत्तर मुंबई या द्विसदस्यीय मतदारसंघातून सर्वसाधारण जागेवर सोशलिस्ट पार्टीकडून समाजवादी नेते अशोक मेहता यांना तिकीट दिलं गेलं, तर याच मतदारसंघातून राखीव जागेवर स्वतः आंबेडकर हे उभे राहिले. काँग्रेसकडून सर्वसाधारण जागेवर व्ही बी गांधी तर राखीव जागेवरून म्हणजेच आंबेडकरांविरोधात नारायणराव काजरोळकर यांना तिकीट देण्यात आलं. ते आंबेडकरांचे स्वीय सहाय्यक होते. कम्युनिस्ट पार्टीकडून श्रीपाद अमृत डांगे, पुढे जाऊन जनसंघात विलीन झालेल्या रामराज्य पार्टीकडून केशव जोशी, तसंच हिंदुत्ववादी नेते गोपाळराव देशमुख असे एकूण आठ उमेदवार या मतदारसंघातल्या दोन जागांसाठी उभे होते. आम्ही काँग्रेस पक्षाविरुद्ध एक प्रबळ अशी विरोधी आघाडी उभी करू आणि काँग्रेस पक्षाची दुष्कृत्य चव्हाट्यावर आणू अशी आंबेडकरांची भूमिका होती. मात्र या निवडणुकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पराभव झाला. नारायणराव काजरोळकरांना एक लाख अडोतीस हजार एकशे सदोतीस तर बाबासाहेब आंबेडकरांना एक लाख तेवीस हजार पाचशे शहात्तर मतं मिळाली होती. काँग्रेसच्या काजरोळकरांनी आंबेडकरांचा तब्बल चौदा हजार पाचशे एकसष्ट मतांनी पराभव केला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या पराभवानं मोठा धक्का बसला होता, इतका की आधीपासूनच विविध आजारांशी लढत असलेल्या आंबेडकरांची या काळात तब्येतही खालावली. दोनच वर्षांनी भंडाऱ्यात जेव्हा पोटनिवडणूक लागली तेव्हा तिथे आंबेडकर उभे राहिले, मात्र तिथे सुद्धा काँग्रेसच्या उमेदवारानंच त्यांचा पराभव केला. मुंबईत आपला दबदबा राखून असलेल्या काँग्रेसच्या स का पाटलांनी खरं तर निवडणुकीच्या काही महिन्याआधीच जाहीर म्हटलं होतं की आंबेडकर राखीव जागेवरून उभे राहिल्यास त्यांच्यासमोर काँग्रेस उमेदवार देणार नाही. मग काँग्रेसनं नारायणराव काजरोळकरांच्या रूपात उमेदवार का दिला असा प्रश्न आजही विचारला जातोय. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं की काँग्रेसने खरंच ठरवून बाबासाहेबांचा पराभव केला होता का? कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि ही रील जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.